जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे आंदोलनाची पाहूया सविस्तर राज्यात आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा धनगर बंजारा आदिवासी समाजानंतर आता वडार समाजानंही आंदोलनाचा पवित्रा घेतलाय आज नांदेडच्या जिल्हाधिकार्यालयासमोर वडार समाजाने अनुसूचित जमातीमध्ये अर्थात एसटीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी चक्क दगडफोडो आंदोलन केले आमदार खासदार शासनाने आमच्या जातीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय लवकरात लवकर अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा अन्यथा ज्या हतोडीने दगड फोडून टोलेजंग इमारती धरण रस्ते बांधले आहेत त्याच हतोडीने मंत्रालय फोडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय ब्युरो रिपोर्ट जी की न्यूज नांदेड समाज हा देशभर आपल्या रक्ताचं रक्ताचं पाणी करून देशाच्या प्रगतीमध्ये दे दळणवळणाची रस्ते बनवून कॉलेज आणि प्रशासकीय इमारती बांधून आणि उंच उंच धरणे सिंचनाचे बांधून वडोर समाज या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीत वाटाऊ उचललेला समाज आहे पण या समाजाला शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून दुर्लक्ष होऊन फार मोठा न्याय झालेला आहे या समाजाला आरक्षणाविना हा समाज हाला किती जीवन जगत आहे आज मुलांना शिक्षण नाही शिकलेल्या ना मुलांना नोकरी नाहीत म्हणून वडार समाज आपल्या एसी प्रवर्गात आरक्षण द्या म्हणून या मागणीसाठी या ठिकाणी प्रतिकात्मक आमचा व्यवसाय दगड फोडण्याचा असल्यामुळं प्रतिकात्मक दगड फोडून या ठिकाणी आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हा वडार समाज इथून सुरुवात करत आहे नांदेड पासून सुरुवात झालेलं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर वाढणार आहे जर वडोर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात झाला नाही तर ज्या हातोडीनं दगड फोडून या ठिकाणी रस्ते इमारती आणि धरणं बांधलेला जा समाज आहे त्याच हातोडीनं मंत्रालय फोडव्या वडोर समाज मुंबई मध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची